नवी मुंबईमध्ये इतक्या समजी त्याविषयी बोललो की नवी मुंबईमध्ये इथला नवी मुंबईतला कोणी वैरी नाही नवी मुंबईचा नवी मुंबईच्या वैरी बाहेरच्या आहेत आणि त्या वैऱ्यांना थांबवायचं आहे गॅस चोरला पाणी चोरलं औषधं चोरली नवी मुंबईतल्या भूखंड स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरांच्या घशात घातले आणि काल परवापर्यंत मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक होत असताना ते टेंडर बाहेर निघाले सुदैवाने आता मान्य आयुक्त मोदयांनी वार्ता दिली की डी पी मंजूर झाला ही चांगली गोष्ट आहे म्हणजे डी पीमध्ये जे आपण दाखवलं होतं ते कायम राहील याच्यासाठी आपण भांडू अरे भविष्यकालामध्ये कर्जत तालुक्यातल्या कोशीर धरणातलं पाचशे एम एल डी पाणी बुक करून ठेवलेलं आहे आपण त्याच्याकरता पाचशे कोटी रुपये भरण्याची तयारी दाखवली म्हणजे नवी मुंबईची जनता कधी पाण्यासाठी तडफडणार नाही ना आजवर तड परंतु काही चोरा चोरांनी पाणी चोरलं म्हणूनही दिवस आले आणि परत ते चोरच बोमाव करतात ऐकलं का म्हणून त्या चोरांना सांगितलं तुमची चोरगिरी बंद करा कराव्यानंतर